पण आमच्या जखमा भळा भळा वाहतायत अजून. छत्रपतींच्या गैरहजेरीत रायगडाची मुखत्यारी जन्मसिद्ध हक्कानं आमच्याकडे येते, पण अष्टप्रधान कानाशी लागले म्हणून महाराजांनी आमचा तो हक्क उधळून लावला आणि आमच्या गळ्यात अडकवली प्रभावळीची सुभेदारी. तुमच्या शब्दाखातर आम्ही ती देखील स्वीकारली. आता मासाहेब कानाला लागले म्हणून ती सुभेदारी काढून घेऊन तुम्हाला सज्जनगडाकडे रवाना व्हा असा आदेश देतात. तुम्ही मान डोलावलीत म्हणून असल्या बेइज्जती पुढं आम्ही मान तुपायची की काय?
त्या विषयाबाबत पुन्हा बोलायचं नाही असं आम्ही ठरवले, पण आपण आम्हाला भाग पाडता. खुल्या दिलाने घडलेला सगळा प्रकार सांगण्यासाठी आपण प्रथम आमच्याकडे धावला. पृथ्वी मोला एवढ्या विश्वासाचं धन आम्हाला दिलं, आम्ही धन्य झालो. पण आपण असा विचार मनात आणावा की लोकांच्या दृष्टीनं बेइज्जतीसारखे थोडे तरी आवेग आपल्याकडून घड.
नाही, आम्ही अजिबात घडले नाही. जे घडलं, जे केलं त्याची जिम्मेदारी आम्ही कधीच झटकारली नाही. तसाच प्रसंग येता तर छातीचा कोट करून अलमदुनियेचे वार आम्ही झेलले असते आणि तिला आमच्या बाळेची उमज दिली असती. ती थोडी धिटाई दाखवून हात पुढे करती तर तो हात हातात घेण्यासाठी आम्ही आभाळाबरोबर सुद्धा टक्कर दिली असती. पण आम्हीच कमनशिबी म्हणून कवडीओल जीवनावर लात मारून ती मृत्यूच्या महाद्वारातून दिमाखात निघून गेली आणि आमच्या वाट्याला ही बेइज्जती आली.
प्रत्येक वेळी अस्मानातल्या चंद्रबिंबासाठी हात पसरायचे आणि सर्वस्वपणाला लावून धाव घ्यायची असं कसं बरं चालेल? जमिनीवर चालणाऱ्याने मातीशी दुश्मनी धरण्यात काय अर्थ? थोडं थोडं रीतिरिवाजांकडे पाहायला नको का?
आम्ही घालू ती रीत आणि पाडू तो रिवाज अशी राजसत्ता आमच्या पाठीशी असताना रीतिरिवाजांची माहिती तुम्ही आम्हाला सांगायला नको. शुद्धीकरणाची रीत महाराजांनी लोकांच्या गळी उतरवलीच की नाही? मूठभर मुत्सद्यांचा विरोध मोडून काढण्यासाठी काशीहून गागाभट्टांना आणून राज्य रोहणाचा सोहळा पार पाडलाच की नाही?
अष्टग्रहांचीच खचित आपल्यावर वक्रदृष्टी झाली. एरवी इतक्या सरळ गोष्टीत आपल्याला वाकुडेपणा का बरं दिसावा?
होय, बरोबर बोललात तुम्ही. अष्टग्रहांचीच आमच्यावर वक्रदृष्टी झाली. आतापासून नाही, आमच्या जन्मापासून. आमची जन्मदात्री आई आम्हाला पाळण्यातच सोडून निघून गेली. थोरल्या मासाहेबांची पाखर आम्हाला जाण येण्यापूर्वीच तुटून पडली. आणि महाराज, त्यांची तर आमच्यावर जन्मापासून गैरमर्जी.
असं आपण का बोलत आहात? महाराजांची आपल्यावर माया नाही असं आपण का समज करून घेतला आहे?
समज युवराज्ञी, महाराजांची आमच्यावर माया नाही हा आपण केवळ समज मानता? युवराज्ञी, आपण थोरा घरी जन्मला, माता पित्यांच्या मांडीवर आपण लाडात वाढला, आबासाहेबांच्या सूनबाई म्हणून रायगडावर थाटामाटात वावरला. पण आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही उमजायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे तो आबासाहेबांच्या नजरेतील धाक आमच्या मनावर कोरली त्यांच्या ओठावरची सुन्न झडप आमच्या ओठात कालवतय त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं आणि पोटातील आतड्या तटा तटा तुटू लागतात. एक आठ वर्षांचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ राना वनातून उन्हा तानातून धावताना आम्हाला स्पष्ट दिसतोय. अंगात ज्वर भरला, पायाला टरटरून फोड आले, तरी हू की चू.